काय गो बायो, काय बघतोय का? देवाच्या तर खंय बाहेर सुद्धा फिरायला नको. काय टाका माका टाका माका करू बाय बघू सुरुवात झाली. होय, काम धंद्याक सुद्धा जाऊ नको हाली. बायल माणसान काम धंदे माझाच सोडा, बाकीची बायल माणसं सुद्धा तशीच सांगतात. बाहेर ते वाडा जावकच नको, दांडग्या दुमगे नुसते शिट्ट्या घालीत राहतो. बरं, आता दांडग्या दुमग्यांचं थोडा आता म्हातारे खुळावले, खंय झाडकडीतल्या नवान शिट्टे घालतात. हा, बायल माणसांनी जगाचा कसा काम धंदो केल्याशिवाय माका तुम्ही सांगा. बरं, म्हाताऱ्या शिताऱ्यांचा बघून बघून बारके बारके आता पोर सुद्धा शिट्टे घालूक लागले. हा, एकटा बायल माणूस दिसला का हेणी सुरुवात केली शिट्टे घालून. बरं, हे आमका घो गावले ते तसे गावले. होय, खंय पूजा केलेले देवीची काय माहिती आणि ह्यो नशिबाक पडलो माझो घो. सोरो घेता घेता आणि येऊन येऊन माका मारता. हा, घरातलो कामधंदो एकट्याक माका करतो पडता. बरं, घरातला होया नको तर सगळा काय तर माकाच बघूचा लागता. काम धंद्याक माका जावं लागता. काय उन्नत करतले माका तुम्ही सांगा. किरा पडला निसता वैतागले संसाराक एकटा. होय, बापू सांगाल बघ पोरा लगीन कर लगीन कर म्हणून लग्नाक उभ्या राहले. लगीन कित्याक करू सांगा? तो आमच्याकडे संत होतो, तो येऊन येऊन घराकडे नुसते घिरटे घालून सुरुवात केल्या. बापू म्हणालो ह्यो होणार लोक काय जगात देवचं नाही पोरा तुका. ह्यो घिरटे घालता उंचुकतेने आता होत लागलो तुझा लगीन करून टाकूया, नाही तर तुझा काय करायचं नाही, माझं लगीन करून टाकलं बापाची. लगीन करून होऊन त्यानंतर कोणतरी पुढारी होय नको, पुढारपण करणार कोण जावता? आमच्याकडे अर्जुन होणार होतो, तो मोठी पुढारपणा करी. तो म्हणाला मी पुढार आता उद्या घेऊन येते सोडून उठल्याबरोबर रातभर मका नीरज पडाक तयार नाही. किती सगळी बाहेर माणसं घराकडे येईल का गजाली करीत दिसते. हो, लगीन केलं का भावाबरोबर हडे फिराक गावता तडे फिराक गावता पुन्हा मोठमोठे पान सांगत. मी आपला बोललेलं आहे त्याका, मी आपली रातभर सपना रंग होते की त्या हडे जाऊया तडे जाऊया भावाक सांगतले म्हणा. समोर रात्री सपना बघून बघून सकाळपर्यंत समोर हतून सगळी खळ वरतून काढले. होय, उजवाडला लागता बघले की एकटाच होते दिसलेला हतून. उजवाडला नाले दिले तयार झाले. आता उठला पाहुणे येतले. पाहुणे येऊन बसल्याबरोबर बापू सांगलो पोरा हय तो काय तो बरो दिसता म्हणालो. सगळा काय त्या ठरवलं. बापू म्हणालो काय आहे कर पण पोरा ह्याच्यावर लगीन करू भाया. कुठला आता काय करतलं बापू दिसती घाय मारता लग्ना कुठला ह्याच्यावर लग्नाक उभ्या राहत. लगीन ठरला, लगीन लागला, काय तर सगळा काय तर झाला. ह्यांचे वरादी बाहेर सरले. वरादी ह्यांच्या कोण नाही, 5 जण वरादीक नाचा होते. उठला बेगीन वरात लागतली. वरादीक नाचा नाचा पुढचे पुढे गेले बरोबर. कोण कोण उठले झाडकडीतून धाव लागले, कोण पालनीतून धावतो, कोण जमिनीत तोंड लावता लागले. जो तो येऊन येऊन नाचायला लागला. त्याच्यात करून माझं बस आणलं गो हे नाचतं त्यांच्या काय धडत नाही ना, मी पाणी खाते होणार यांनी पाणी खाले. पाणी खाऊन पुढे येलो, पुढे येलो आणि माझं घोस खंय गायब झालो. देवाच्या तो घोस दिसाक तयार नव्हता. गेले खंय, गेले खंय म्हणून सगळं शोध शोध शोधले. सगळ्या पाहुण्या बायकांका विचारलं तर हे वय वरातीत नाचा होते मोठेपणा.
माका वाटलं माझ्या भावाक नाता तू मोठो चालिलो होणार जवळ गेले हो तुमका नातांसारख्या वाटता नाही म्हणू लागले. तर म्हटलं घरात काय करता? नाही म्हणाले कसं येईल काय माहिती ना. म्हटलं तुमका निभार नाही म्हणू लागले. अहो झाला तरी काय? तेव्हा तर माझ्या माका गोवान झाले गो मगाशी इतक्या खाली खाली येता लागला. तेव्हा तर माका काय यांका टुक्करची सोय होती ती. आता काय करतो, आई बाबा लगीन करून दिल्यान खरा, लगीन करून दिल्यान म्हणून नाही तर संसारा गेलाय. संसारा गेलाय तर काय व्हायनी मोठे पण झाले घर बारा दार वत्ता गो माझा. बघले तर का पाटला सगळा फुडला हो दे होता मिरगाचा पाणी. म्हटलं या बारा घर बारा दार वत्ता. दुसऱ्या दिवशी उठला उठला काहीतरी त्याची एक तांदूळ घातलं म्हणून मुडिये होते ठेकडे गेले आणि मुडियेला हात घातले तर सगळे नुसते घुशी नुसते बाहेर सराक सुरुवात झाले. काय याच्यावर कर्म संसार करतलं नुसता वैतागले याच्यावर संसार करून सोडो आता येऊन येऊन माका मारता. हा बरं माका मारता तो मारता, शेजाऱ्यांक काय गाळी घालता. शेजारची सगळी बाल माझ्या घराकडे दिली आणि माका म्हणली, चंद्रे गो भावाक काय तर सांगा ते हा, नाही तर भावाची आम्ही कुठली करतो. तरी पण आपला मी ह्यांच्या पाया पडते की त्या माझ्या भावाची कुठली करू नको होणार, की त्या माका ह्यांच्या बरोबर संसार करूचो असा माका घो होणार. पण काय करतले यातील माणसा किती सांगले तरी काय करणार हा? निस्ता वैतागले निस्ता वैतागलो या संसाराचो, माका वैतागलो या संसाराचो. घरात नाही पैसो संसार करता नाही कसो, घरात नाही पैसो, अहो घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, संसार करता नाही कसो, संसार करता नाही कसो, संसार करता नाही कसो, माका वैतागलो या संसाराचो. घरात नाही पैसो, अहो घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, संसार करता नाही कसो, संसार करता नाही कसो, संसार करता नाही कसो, माका वैतागलो या संसाराचो, माका वैतागलो या संसाराचो, माका वैतागलो या संसाराचो. हे खंय रवले काय माहिती. बाबल्या बाय बघून ये, तो निवळ घालतले जा, काहीतरी आडो पडलो असा तर बघून ये जा. रवले खंय.
त्या वेळी तू असशील कोठे? त्या वेळी तू असशील कोठे?
आ सुंदरे भय लोकितो भक्त्या ते त्यागे. आ सुंदरे भय लोकितो भक्त्या ते त्यागे. त्या परवेळी तू असशील कोठे? त्या परवेळी असशील कोठे? आळा वाजविते. सुंदरे भय लोकितो
तुम्ही बरोबरचे माणूस दिसलास का मागा भय नाही. तुमच्या जीवावर माझी उडी आहे. होय, खरं सांगतोय. हा, सगळ्यांना म्हणतले रामगो येलो, रामगो येलो, रामगो घेऊन येलो. देतात कोण? आपल्या पैशाचा आपण घावाया. लोकांच्या हरण ऐकायला घ्यावं. या जगात चालता सगळा. मला काय केलंय माहितीये सगळ्यांनी? रामग्याच्या नावाची वाट लावून टाकल्यानी. हा, आवशी बापाशी काय बरं माझं नाव रामचंद्र ठेवलेलं. चंद्र उतरलो धापो केल्यानी ह्यांच्यानी. हा, ह्यांच्या पोरांका बोलासारखे नाही. ह्यांका मोठं तेरा येता. भाई, ह्यांका तेरा येतो कित्याक? माझ्या पोराक रामगो बोललो झुंजे खाय. ह्यांची काय माया माया का माहित नसतात काय ती. तर मी टकल्यान हुशार. खरा सांगायचा काय, आपण आपल्या गप्पा चलवचा. भया त्या जाग्या गप्पा चालल्या का बरा असता. मी या गप्पा चलवलंय. माझं नाव धापो करतोत ना, कसं धापो करतो ते बघूया वाटला. लगीन केल्यावर बायलेचंच नाव चंद्रा दिलं. रामाची चंद्रा जाग्यावर रामचंद्र सांगा. चंद्राचा मावळ काय माझो असतलो असतलो माका माहिती आता. ह्यो भांडवलकारणीकडे पानाचो दोतर मारून गेलो असतो चंद्र मावलो. ये भांडवलकारणी आता येईल काय गे?
कोण आला का?
नाही नाही तर मालवणकरांच्या घरात बसला या. ये मालवणकरणी आता येईल गे? बायो दिसला लागो काय नाही आलं. दार उघडा, दार उघडा, दार उघडा. असतला चंद्र्या, चंद्र्या गो मेलो काय? चंद्र्या
चालल्या टाइमपास केली आहेस नुसतो घरात इल्ले.
सत्यानाश झालोय तो
कोणाचो?
ह्याचा वाटोळा झाला ना.
माझा.
बऱ्या बऱ्या कोण कोण उचलतो, एका अजून कसं कोणी उचललो ना.
कोणा माका पुस्तक कोणता?
निस्ता पायामुळं गोंधळ लावताला माझा बाळा
कोणता? वाव! काय?
चंद्राती
व्यवस्थित राहा,
व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित म्हणजे कसं
व्यवस्थित राहा व्हायचं. हा, तुका किती वेळा सांगलंय?
काय सांगलं, काय सांग ऐकलंय तुझा मी.
हा, सोरो घेऊन घरात येऊ नको उन्हात. काय
तुझा रोजचा घराणा असा सोरो घेऊन घरात येऊ नको म्हणून मी बाहेरच घेतलं आणि मग भुतुरीलं.
येतात का म्हणा? काय मोठेपणा सांगत.
हो, बाहेर घेतलं आणि मग भुतुरीलं.
माझ्या कोणामुळे संसाराचा सत्यानाश केला तुम्ही.
ह्या काय
कोणाचा?
मी असं का मी मेलोय?
हा,
मी कोण कोण मी कोण?
कोण म्हणजे हो माझो. हा
सक्को गो,
हो, सक्कोच असा.
सक्को सक्को गो.
बाकी त्यांचे काय चुलत असत का?
असले म्हणून कोण काय जात करून देताला काय काय आमका लोकांच्या गजाली नको.
काय काय
तू ना माझा मी तुझं सक्को गो,
व्यवस्थित राहा, आधी तुमका सांगा देत.
तू माझी सक्की बाय होय ना?
हो हो,
तू माझी सख्खी बाय, मी तुझो सक्को गो.
सक्को होय.
तुका काय असं काय लागलो?
असं काय नाही म्हणजे असं काय नाही
अरे बाबा
असं काय नाही म्हणजे काय?
गो झाला दिलो.
हो, आया बाबाचं काढीत राहा नको माझ्या.
अरे बाबा,
आया बाबाचं नाव सुद्धा तुम्ही घेता कामा नये.
बोट वरते करू नका, खालते कर.
माझ्या आया बाबा तुम्ही बसता शो.
माझा बोट वरते झालं तर काय होतं माहिती असतं?
हो, सांगा ठेवता तुमका. माझ्या गावची बाबा सुद्धा पुढं परत किती होणार?
बोलते बोलते तुझ्या आयुष्य तुका काय शिकवू नाही, तुका काय शिकवू नाही,
कित्याक? का माझ्या आई बाबांनी संसारात काय करू आहे काय नको करू आहे सगळं काय शिकवले.
मग घरात जाणतो कोण?
कोणा जाणता?
नाही तियाच जाणता घरात. ह्या मारीत मला भय दिसता नाही. चुकान जर अंगात पडला तर उठाक देवता ना, त्याचं भय दिसता.
हा,
तिया जाणता. अरे तुका काय शिकवले, काय शिकवले?
काय शिकवले? हो म्हणजे देव असता म्हणून चांगले.
देव दिसतो नाही.
हो तर होय होय नवर देव घरात दिलो काय त्याका हातात धरून घेऊन येऊ होयो.
नवर देऊन नवर देव किलो होय रे बसल्या, हे बसल्या. ह्या सांगता त्या बरोबर. गो दादारी लोक घरात हातीक धरून घेऊन गो, हात नाही घालून तर पायात धरून हाडलंच तरी चालता, पण हाडू नको.
होय मा हाडून त्याका बसव होयो, तांब्यावर पाणी द्याव वया.
कसं करो काम करून तसंच लागता.
हो, त्याचा दुर्लाला पायावर वतू भया.
माझा चंद्र
हो, इतक्या करून जर भावाचा नाही भागला तर चार फुलं आणून पूजा करू बाई.
एक काम कर, फुला जास्त ती घेऊन ये.
हा. कित्याक?
बांधवांकरांकडे जा, नाही नके नाही लागलेले पैसे ते देतले. फुला जास्त त्यांच्याकडून मागास घे. मोठस एक हार कर आणि गळ्यात घाल. किती पण घातलंस काय मेले का घालतंय समजा
इतक्याही करून जर भावाचा नाही भागला तर माझ्या आजोबाजी मागा शिकवल्या.
आहे काय नाही.
आहे शिकवल्या. इतक्या करून जर देवाचा नाही भागला तर त्या देवाची पालखी काढू बाई उन्हात आहे.
भाऊजी तुझो हा इथो इथो भाऊजी.
अंतिले भावाजी
अरे बोला मी जितो असताना तुका भावाजी वाटले, भावाजी वाटले कसे बरे आहोत?
ठीक आहे. भावाजी बरे आहे बिचारे. समजला वाय नको तर काय झालं काय मग काढून देतो. तुम्ही काय विचार करा.
माका काय भावाजी तुका तुमच्या नाका मारून दे.
का या तुमका सगळ्यांना देते तो सदीना सदीना तुम्ही किलेस करीत राहतात घरात येऊन.
तू किलेस करतोय माझ्या पाठीवर.
समजला? ह्यो जो किलेस करताय या किलेसाचा माका आधी वैताग गेलो आणि सदीना मार खाताय तुमचो.
आधी माका तुझो आवाज ऐका घेता काय घेतो?
तुमचा वैताग तुमच्या संसारात गावात यायला मेला तरी
चल काय
येऊच ना मेले तरी
काय गरज नाही. काय मोठे बाय सांगता येऊच नाही परत. एका आई बाबा जवळ करणार नाही, शहरात लागता गुळा कारण आई बाबा जवळ कर शिरा पण किती गाव कुठले काय घरात. हॅलो पायात गुळ येलो जाऊ जमा नाही पाय धरले. तू काय करतो? पाठी परतला तुझ्या
काय करत नाही तुम्ही.
माझी गरज का वाटायला परत पाठी किती येईल तर सांग.
लगीन करून इले हात धरून येऊक नाही ते तुमचं.
वगी होता पायान येऊ पण ह्या आवाजात जमताला माका काय मला हाडूक नाही का? <laughs> सांगता मोठे पा ग मी लोकांना विचारतोय. घ भांडण्याचा घ व्हायला भांडण नसता गो कधी कोणाकडे.
माहिती असं नाही तुमचा काय असता समजला. बाकी त्यांच्या
पास पडलो काय नाही पास पडला
वगैरे माका माहिती नाही.
बोलतच नाही.
मी नाही बोलत.
झक मार. माका त्याची काय गरज नाही. तुका काय वाटलं तुझे गाव?
मी बोलत ना.
तुझा अप्सरा मोठी हं? असला कशा काय गरज नाही. तू नाही तर मी रवान घरात येतो.
अरे माझ्या काही येऊन बायको करतोय.
मी रवान घरात येतो, दुसरा अडचण नाही. रवान घरात येतो. वाटलं असं त्याका दुसरा असतं हे काय करतलं? हं? काय
बोलायचं ना.
मग त्याला काय झालं? नाही? मग सगुणातून निरोप सांगायचं होतं, ऐकायचं नाही. काका धरू नको, काका धरू नको.
काय काय ते?
तिला जवळ येता
हो. माझ्या भावाची सगळं
विचारतो.
सगळं काय
सांगतो ना, तू माझ्या अंगा बोलतला राग गेलो
का तुमच्या
असं असतं ग.
पोरगी बघता काय करणार?
हा बाहेरचा भाडा असो असता ग.
बरं माका
थांबताय म्हटलं थांबताय. अण्णा तुम्ही निरोप सगुण
का आणि कुत्रे वाढत राहतात माका माहिती आहे.
बघला कसा मायेचा नाव सांगलास का बाहेर माणूस खुश झाला. चल, चल.